नमस्कार मित्रांनो, आज सात सप्टेंबर आणि उद्याच्या आठ सप्टेंबर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये फवारणीची संधी मिळते. आज खानदेशमध्ये काही ठिकाणी हा पाऊस होणार आहे. जळगाव, धुळे तुरळक ठिकाणी, नंदुरबार बऱ्याच ठिकाणी सकाळपासून हजेरी लावणार आहे. पण आजची सात सप्टेंबर विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यांना फवारणीची रिस्क घ्यायला हरकत नाहीये. त्यामध्ये मराठवाडा संपूर्ण आणि दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण अशी फवारणीची संधी उद्या सुद्धा आठला मराठवाडा विदर्भात मिळणार आहे. खानदेशमध्ये तर आठ तारखेला चांगलं क्लिअर वातावरण असणार आहे पश्चिम महाराष्ट्रासह. मग आता ह्या दोन दिवसात बऱ्याचशा फवारण्या होतील, पण राहिल्याच काहीच्या फवारण्या नऊ तारखेला, तर खानदेश विदर्भात नऊ तारखेला फवारणी चालेल, पण पूर्व विदर्भामध्ये फवारणीला अडथळे येऊ शकतात. तर याच आडा संदर्भात आढावा घेऊया आणि परतीच्या मान्सूनचा अवघ्या जवळपास थोड्या दिवसाचा टप्पा बाकी राहिलाय. चौदा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत परतीचा मान्सून मराठवाड्याला आणि विदर्भाला चांगलाच धाक देणार आहे. यामध्ये थोडा फायदा देखील दक्षिण महाराष्ट्राचा आणि पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर परिसराचा देखील होणार आहे. खानदेशचं सुद्धा चित्र या, या पावसामध्ये पलटणार आहे. पण मराठवाडा आणि विदर्भ हा सर्वाधिक जास्त विजांच्या कडकडाटात हा पाऊस असणार आहे. त्यामुळे ही माहिती जी काय असणार आहे ती शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कुठला मुद्दा राहिलाय सांगायचा ते तुमच्या कमेंटमध्ये समजेल. आणि ज्यांना आवडतं त्यांनीच लाईक करत जा. आणि विषय असा आहे, पाऊस पडला तर पडलाच म्हणत जा. नंदुरबारकरांनो, तुमच्या भागात सगळ्या गावांना पाऊस पडला, पण एकाचीही कमेंट नाही येत, चार दोन लोक वगळत पाऊस नाही म्हणून. सुरुवात करतोय. आज आणि उद्या खानदेश खानदेश आजचे दिवस काही ठिकाणी पावसाची सरी कोसळतील. उद्या विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रासह पाऊस हा मोगळीक देणार आहे. मोगळीकमध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा देखील पाऊस होऊ शकतो, कारण की ह्या गोष्टी दहा पाच टक्के असतात. गरमीची लेवल उद्यापासून तीन दिवस जास्त वाढणार आहे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये खानदेशसह, कारण की गरमीची लेवल याच्यामुळे वाढणार आहे की टेम्परेचर एकतीस बत्तीस वर जाते. उष्णता आणि उन्हाचा चटका भरपूर ह्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे काही नऊ तारीख आहे, नऊ तारखेला दक्षिण महाराष्ट्र सांगलीमध्ये तुरळक ठिकाणी, सोलापूर नऊ आणि दहा, सांगली, सोलापूर, बीड या भागामध्ये काही ठिकाणी, तर जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस होऊ शकतो नऊ सप्टेंबरला. यामध्ये यवतमाळ जिल्हा, हिंगोली, नांदेड जिल्हा, वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे. नागपूरचा पण समावेश ह्या नऊ दहाला काही प्रमाणामध्ये राहणार आहे. त्यामध्ये मेघगर्जनेचा पाऊस होण्याचे चान्सेस मराठवाडा असणार आहे. मंगळवार आणि बुधवार ह्या दोन तारखा आहेत, म्हणजे नऊ आणि दहा. मराठवाड्यामध्ये याचा प्रभाव जास्त राहिला तर कोणत्या भागात राहील याचं देखील लक्षात घ्या. यामध्ये बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचे मोजके भाग पण तेही दक्षिणेकडचे, अहिल्यानगरमध्ये सुद्धा दक्षिणेकडील भागांना याचा प्रभाव राहील बुधवारी. त्यानंतर सोलापूर, सांगली या भागाचाही समावेश आहे. पंढरपूर, तुळजापूर, केज, अंबाजोगाई, परभणी या जिल्ह्याचाही समावेश आहे. हिंगोलीचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. जो पाऊस पडणार आहे त्या समावेशमध्ये याची व्याप्ती किती बघा, साठ टक्के ते सत्तर टक्के, पण गर्जनेसह राहील. कारण काय, तर उष्णतेची लेवल याच्यामध्ये वाढणार आहे. स्थानिक वातावरणाची ढग ह्या बुधवारी म्हणजे दहा तारखेला येणार आहे, त्यामुळे हा पावसाचा टप्पा हा वाढणार आहे.
त्यानंतर जो आपण परतीचा मान्सून सांगतो डायरेक्टली त्या भा-, त्या भाग-, भागाबद्दल बोलूयात. दहा तारखेची कंडिशन तुम्हाला समजली की दहा तारखेला मराठवाड्यामध्ये नऊ आणि दहाला परत पाऊस भाग बदलत पद्धतीने पण बऱ्याच ठिकाणी तो होणार आहे. यामध्ये काही ठिकाणी वाहून देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तर हा पाऊस अकरा तारखेला न-, सोलापूर तुरळक, नांदेड तुरळक भागात राहील. त्यानंतर बारा सप्टेंबरला प-, वातावरण परत राज्यातल्या खानदेश भागामध्ये क्लिअर होऊन जाईल. खानदेश, पुणे, नाशिक या भागामध्ये फवारणीसाठी परत बारा तेरा तारीख ही मिळू शकते. अ, बारा तेराला, अ, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये पावसाच्या काही मोजक्या ठिकाणी समावेश राहील. आणि एक्झॅक्टली जी आपण तारीख डिक्लेअर केलेली आहे परतीच्या मान्सूनसाठी, त्यावेळेस मान्सून विड्रॉल व्हायला एम पी पासून सुरुवात करतोय आणि त्याचे पडसाद विजांच्या कडकडाटासह मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, विदर्भातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये चौदा तारखेला पाऊस हा आगमन करतोय. चौदा तारखेमध्ये तुम्ही बुलढाणा विचाराल तर तोही आहे. अ, नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदियासह नांदेड, य-, हिंगोली, वाशिम, यवतमाळचा भाग घेत लातूर, अंबाजोगाई, केज, सातारा, सांगली पर्यंतची मजल आहे. पण पाऊस हा येतोय, लगेच कायमचा जात नाहीये. पाऊस अजूनही बरेच दिवस आहे, त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ दिलाय. पुणे, सांगली या भागांचा जो काही समावेश होता सोडलेल्या भागांपैकी तुरळक ठिकाणी, सांगलीला कमी भाग सोडले पण पुण्याला बरेचसे भाग आहेत पुण्या, पुण्या, पुण्याच्या पूर्व दिशेला. तर या भागांमध्ये सोळा आणि सतरा जास्त पावसाची नोंद होईल, इथून मागे जो काही झालं नाही अशा पद्धतीनं. आणि याच भागाबरोबरच तुळजापूर, अहिल्यानगरचं सुद्धा जे काही पाण्याचं प्रश्नाचं जे काही, अ, वावडं होतं, पाणी प्रश्न, अ, इथे सुटत नव्हता, तर ह्या, ह्या टप्प्यापासून आता सुटवायला सुरुवात होईल. त्यामुळे अहिल्यानगरसाठी देखील गुड न्यूज असणार आहे पंधरा सोळाच्या पावसाची. त्यानंतर हा पाऊस किती दिवस राहील तर वीस तारखेपर्यंत, एकवीस तारखेपर्यंत राहील, अशातला हा पाऊस आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सविस्तर अजूनही आपल्याला बोलायचं आहे, पण रात्री लाईव्हमध्ये बोलूयात. गणेशोत्सवाच्या कार्यक्रमाचे आणखीन काही कामे बाकी राहिलेत, त्यामुळे हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आणि जाता जाता थोडक्यामध्ये दोन मिनिटांमध्ये सांगतोय की आजची सा-, सात सप्टेंबर, उद्याची आठ सप्टेंबर खा-, अ, विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र कामे करून घ्या. उद्या आठ तारखेला खानदेश, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्राला उघडीप चांगली आहे. त्यानंतर नऊ तारखेला, अ, वातावरण दक्षिण साईडला थोडं थोडं बिघडायला सुरुवात होईल. दहा तारखेला मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र बऱ्यापैकी पावसाच्या नोंदीवरती आहे. त्यानंतर पुन्हा असंच चौदा तारखेला स्थानिक वातावरणाचा, परत बारा तारखेला विदर्भामध्ये, खानदेशमध्ये उघडीप मिळणं हे सातत्यानं चालू राहणार आहे. आणि एकंदरीत प्राईम मेंबरशिप जो काही आपला लाईव्ह आहे तो यूट्यूबला कन्फर्म चालू आहे. आता मधले लाईव्ह आपण तिथे घेणार नाही. ज्यांना कोणाला सोयाबीन काढणीच्या वेळेस नियोजन घ्यायचं आहे मोजक्या लोकांना, त्यासाठी तो मोजक्या लोकांचा कार्यक्रम आहे. अंदाज तर आपला कंटिन्यू चालू राहणार आहे, पण ज्यांना असं ॲक्च्युली फोनवर बोलण्यापेक्षा आपल्या व्हिडिओमध्ये येऊन प्रश्न विचारायचे, त्यांच्या प्रश्नाचं लोकेशन चेक करून अंदाज द्यायचा आहे, ती सिस्टम आपण यूट्यूबवरती ठेवलेली आहे. जय शिवराय, धन्यवाद.